कोल्हापूरच्या आंबोली घाटात एक विचित्र अपघात झाला. 12 लाखांची बाईक, 70 हजारांचं हेल्मेट अशा थाटात सिद्धेश रेडेकर हा बाईकस्वार आपल्या मित्रांसोबत रायडिंगला गेला होता. रायडिंगवरून परत येत असताना त्याच्या दुचाकीला अपघात झाला. एका कारला ओव्हरटेक करत असताना कारसोबत बाईकची धडक झाली आणि काही सेकंदात तो त्याचं मृत्यू झाला. त्याच्या हेल्मेटमध्ये कॅमेरा होता. त्या कॅमेऱ्यात हे थरारक दृश्य रेकॉर्ड झाले आहे. त्यामुळं हा अपघात कसा झाला हे समोर येतं. सिद्धेश रेडेकर हा आर्किटेक्टचे शिक्षण घेत होता. त्याचे वडील बांधकाम व्यावसायिक आहेत. त्याला स्पोर्ट्स बाईक चालवण्याची खूप हौस होती. त्यामुळे वर्षभरापूर्वीच त्याला नवीन बाईक घेऊन दिली होती आणि तो मित्रांसोबत नेहमीच रायडिंगला जात असे. परंतु शेवटी त्याला अपघातानं गाठलं. स्पीड म्हणा, नजर चूक म्हणा, त्याची चूक म्हणा किंवा कारवाल्याची चूक म्हणा किंवा रस्त्याची परिस्थिती म्हणा, यापैकी कुठल्या तरी एका कारणाने किंवा या सगळ्या कारणाने त्याला त्याचा जीव गमवावा लागला. जखमी अवस्थेत तो रस्त्यावर पडला होता. त्या नागरिकांनी त्याला दवाखान्यात नेलं. त्याचे नातेवाईक तिथे आले तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता आणि त्याच्या मृत्यूमुळे कोल्हापूर भागात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या अपघाताची थरारक दृश्य या त्याच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे, ते आपण पाहत आहोत. तर अशी ही बाईक प्रचंड वेगाने जात होती आणि एका ठिकाणी त्याचा अंदाज चुकला आणि हा अपघात झाला असं या रेकॉर्डेड व्हिडिओवरून आपल्याला दिसून येत आहे. अतिशय वेगानं त्याची बाईक धावत होती. आपण पाहत आहोत त्याने अनेक गाड्यांनाही ओव्हरटेक केलं, पुढे गेला. समोर येणाऱ्या अनेक गाड्यांनाही त्याने वाट दिली आणि प्रचंड वेगाने तो गाडी चालवत होता, कारण तो पक्का शिक्षित असा रायडर होता, त्याला आवडही होती आणि त्याच वेगाने त्या पद्धतीने तो गाडी चालवत होता. पण एका ठिकाणी त्याचा अंदाज चुकतोय नेमका, त्याच ठिकाणी रस्ता थोडा खराब असल्याचं दिसून येतं आणि समोरून आलेल्या आणि समोर चाललेल्या गाडीला त्याला ओव्हरटेक करता आलं नाही आणि तिथं धडक बसली असं आपल्याला दिसतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार.
पाणी तरी आण आता. पाणी आण. बसले. लय वाईट बोलाली. मी बघितलं, कसं तरी झालं.
ए, आंबोलीला फोन लावा. हो साहेब, आंबोलीला फोन लावा. आडवा लावतो. आंबोलीला आडवा लावू, फास्ट आला तो.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.